36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील पोखरी ते धामणधरण या रोड आज दिनांक 18 जुलै सकाळी 11च्या दरम्यान भाजपाचे डॉक्टर प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते या रोडचं उद्घाटन करण्यात आलंय. हा रोड भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून घेण्यात आला होता. अधिक माहिती अशी की पोखरी येथील ग्रामस्थांनी अनेक दिवसांपासून आमदार संतोष पाटील दानवे यांच्याकडे या रोडचे काम करू द्यावे आणि हा सिमेंट रस्ता बनवून देण्याची मागणी केली होती. तसेच लगेच याच मागणीची दखल घेऊन आमदार संतोष पाटील दानवे यांनी तातडीने यांच्या प्रयत्नांतून या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तसेच येत्या 7 ते 8 दिवसात हे काम पूर्ण करणार असल्याचं भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर प्रमोद कुलकर्णी आणि कौतिकराव पाटील जगताप यांनी सांगितलंय. या रोडचे काम सुरू झाल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी आमदार संतोष पाटील दानवे यांचे आभार मानून त्यांना शुभाशीर्वाद दिलेत. या प्रसंगी भाजपाचे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष कौतिकराव पाटील जगताप, उद्घाटक डॉक्टर प्रमोदजी कुलकर्णी, भाजपाचे युवा कार्यकर्ते अजिंक्य वाघ, फिरोज सौदागर, साहेबराव बोराडे, दिनेश कोथलकर, त्र्यंबक पाटील गव्हाणे, एकनाथ पाटील काळे, दादा लुटे, शंकर घुले, मोहन लुटे व सर्व पोखरीचे ग्रामस्थ, भाजपाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी कौतिकराव नामदेव पाटील जगताप, मार्केट कमिटी भोकरदनचे चेअरमन असून आज पोखरी ते धामणा धरण रस्त्याच्या उद्घाटन आम्ही आमचे माजी सभापती डॉक्टर प्रमोदजी कुलकर्णी यांच्या हस्ते केलं असून आमदार संतोष पाटील दानवे यांनी त्यांच्या प्रयत्नानं आज ह्या रोडाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि तो रोड 2-4 दिवसामध्ये आम्ही पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो कंप्लीट करून देणार आहे.
बाजार समितीचा संचालक आहे. आज पोखरी ते धामणा धरण या रस्त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी आमचे चेअरमन कौतिकराव पाटील जगताप होते. पोखरीच्या ग्रामस्थांची फार दिवसाची मागणी होती की बा आम्हाला आमचं सगळं शेत शिवार तिकडे असल्यामुळे हा एक रोड आमदार साहेबांनी करून द्यावा आणि त्या हिशोबानं त्यांनी आमदार साहेबाला जाऊन भेटले, रिक्वेस्ट केली. आम्ही आमदार साहेबासोबत पोखरीच्या लोकांसोबत गेलो होतो आणि आमदार साहेबांना लगेच त्यांची मागणी ऐकली आणि ताबडतोब कामाला आज सुरुवात केलेली आहे आणि त्याचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि ते काम या 5-6 दिवसात कंप्लीट होणार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.